नाही बे निर्मला, तू गेलीच नाही का? तू तर त्या पोराला पोरगी पाहायला चालली होती म्हणते. हो वा, गेली होती मा पोराला पोरगी पाहिले, पाहिली आता आम्ही ना. आता ते लोक सांगतील फोन करून. हो माय बाई, टाईम लागला तर चालते, पण चांगली पोरगी पाहिशीन माय कामाधंद्याची, नाही तर कामाच्या नावानं बोमा मारणारी नको पाहिशीन माय. गरीब घरची असली पोरगी तरी चालते, काही फरक नाही पडत, पण पोरगी चांगली पाहिजे माय स्वभावानं. हो ना बाई रंजना, चांगली भेटली पाहिजे. अं, पोरगी भेटणंच तर मुश्किल आहे माय पोराले. हां, पोरीच तर नाही भेटू राहिल्या इकून तिकून. आता हे भेटली, आता पाहू आता काय म्हणतात तर. निर्मला, जर पोरगी थोडीशी चांगली असेल तर करून टाकजो माय. हां, काही जास्त लांबन नको लावशील. इथं पोरं पस्तीस पस्तीस चाळीस चाळीस वर्षाचे होऊ राहिले, पण पोरी नाही भेटू राहिल्या म्हटलं पोराईले. चांगली असेल पोरगी तर करून टाकजो. हो ना हो ना शांताबाई, मी तर करायला तयारच आहो, पण आता ते लोक काय म्हणतात त्याच्या हाती आहे आता. हो माय, चांगल्या निघतात का खराब निघतात आपल्याला काय माहीत. कोणाच्या पोटात घुसून का आपण पाहिलं की कशी आहे आणि कशी नाही तर. हां, कोणाच्या पोटात घुसून थोडं ना पाहिलं आपण ना. जाऊ दे माय, जर थोडीशी चांगली वाटली तर करून टाकशील. हो ना चंद्रकलाबाई, मी तर पाऊस राहिली, मला तर वाटते यंदा झालंच पाहिजे मा पोराचं लग्न. होईन वा होईन, टेन्शन नको घेऊ. जोडा गोळा देवाच्या घरून लिहून येत असते. हां, तर त्याच्या नशिबात जे असेल, जेव्हा मुहूर्त असेल तेव्हाच लग्न होईन. तू कितीही काही करशील आणि तू म्हणशील की आताच झालं पाहिजे, तसं नाही आहे. जेव्हा मुहूर्त येईन तेव्हा तुला बी नाही पता लागेल, बातच लग्न होऊन जाईल. हो नाही शांताबाई, हे तर बरोबर बोलली तू. जोडा घोडा तर देवाच्या घरूनच लिहून येत असते. आणि सुना काय आपलं ऐकीन का नाही ऐकीन, आपले नवरेच तर आपलं ऐकत नाही. हां, तेच तर आपली कदर नाही करत, तर सुना कुठून करतील बाप्पा? हो माय, हे तर बरोबर बोलली कमला तू. नवराईले काही कदर नसते बाप्पा आपली. थोडंसं काम करा म्हटलं तर म्हणते तुले काय झालं करायला करणं, असे म्हणतात बहिणा ते. त्याले कायची कदर आहे बायाची. अहो बाई, तुम्ही साऱ्याच्या साऱ्या पागल आहे, पागल आहे तुम्ही समध्याच्या समध्या. बाई, नवऱ्या नवऱ्याला काम नसते सांगा लागत, नवऱ्याच्या इकडून काम करून घ्या लागत असते. तुम्हाला नाही माहीत, दिमाग नाही आहे तुम्हाला काही. माय बाई व, कसं काम करून घ्या लागते हो? सांग ना माय आम्हाला बी. हा, आम्ही करून घेतो काम. मग सांग ना माय, कसं काम करून घ्या लागते नवऱ्याची इकडून तर. अं, आपल्याला माहीत असते आपला नवरा कधी येते कामावून, तर पहिलेच आपल्या डोक्याला पट्टी गिट्टी लावून बसून जायचं. म्हणायचं आज माझ्या डोकं दुखत आहे, डोक्याला पट्टी गिट्टी लावून बसून जायचं आणि म्हणायचं माझ्या डोक्याला दुखू राहिलं बाप्पा, द्या बरं पैसे, थोडंसं दवाखान्यातून येतो मी. आणि पैसे भेटतात आणि आरामी भेटते नाही. आजकाल तुम्ही असंच करू राहिले. हां, ते आले की कधी पाय दुखते, कधी डोकं दुखते अशीच म्हणतो, कधी म्हणतो ताप आला. मी ऐकतच नाही. हां, मी नाही ऐकत. मी म्हणतो माय दुखू राहिलं, मी कुठून कामं करू बाप्पा, करा करते मग आपस कामं वावरातून आला की. नवरा कामं नसते करत, नवऱ्याची कामं करून घ्या लागत असते. तुम्हाला कुठं समजते माय, तुम्हाला नाही समजत काय. आणि माय बाई, अन का हो, माहीत पडलं तर तू नाटक करू राहिली तर मग कशी येईन मार खाई तू? हां, मग कशी येईन मार खाई? अहो माहीतच नाही पडत ना हो बाई, माहीतच नाही पडत ना. मी मी करत असतो ना. हां, माझ्या गॅरंटीवर करा. मी सांगतो ना, हप्त्यातून दोन तीन दिवस मनाचं दुखत आहे आणि हप्त्यातून दोन तीन दिवस काम करायचे, दोन तीन दिवस मनाचं दुखायचं आहे, आराम करायचं मस्त, आणि दोन तीन दिवस कामं करायचे. असं करायचं ना, अं, रोज रोज नाही करायचं असं, मग त्याला शकून जाते. रोज रोज नाही, असं दोन तीन दिवसातून हप्त्यातून. मग मनाचं आज डोकं दुखू राहिलं, मग मनाचं की आज पाय दुखू राहिला, आणि आपच कामं करतात मग ते.
ऐ माय बाई व, नाही नाही बाप्पा, मला तर भेव लागते बाप्पा खोटं बोलायचा, मी नाही बोलत खोटं.
काय भेकाड आहे हो तुम्ही, काय भेकाड आहे. मापासून शिका ना तुम्ही, मा माय मापासून शिका बोलणं, मी तुम्हाला बरोबर शिकवतो. तुम्ही कधीच पकडला नाही जासान की तुम्ही खोट्या बोलू राहिल्या म्हणून. मापासून शिका ना. मग म्हणसान की चंपाबाईने किती चांगली आयडिया सांगितली नाही. हां आठवण करसान मग माय नाव तुम्ही. ऐकू नका हो बाया होईचं, हे पागल आहे, हिचं नका ऐकू. हां दोन तीन कामं आपल्या घरच्या केल्यानं काही मरत नाही आपण. आपलंच घर आहे, आपलंच दार आहे, आपण कामं नाही करू तर कोण करेन बापा. या बाईचं ऐकू नका, हे बाई काही बोलते. चंपा अशा काहीच्या काही आयडिया नको शिकू म्हटलं बायाले, असं काहीच्या काही नको शिकू म्हटलं. का हो चंपा, तुला भेव नाही लागत का? हां भेव नाही लागत तुले? जर सांबा भाऊले माहीत पडलं की तू खोटी बोलू राहिली बा, हां आळशीपणा करू राहिली, कामापासून वाचासाठी तू असे नाटकं करू राहिली, खोटी बोलू राहिली, तर नाही तू पिटाई करीन म्हटलं सांबा भाऊ. सांबा भाऊ किती पिटाई करते म्हटलं, हां तू चांगली पिटाई करीन म्हटलं. हे असे धंदे सोडून दे बरं खोटं बोलायचे.
जाय हो शांताबाई, मला नको शिकू, मला नको शिकू ज्ञान, तू हे ज्ञान तू आज जोड ठेवतो.
आवा चंपा बरोबर म्हणून राहिली ना शांताबाई, बरोबर म्हणून राहिली. हां एवढं खोटं नाही बोलायला पाहिजे बापा, एवढं नको खोटं बोलत जाऊ ना. हां जेवढं सहन होईल तेवढंच खोटं बोलत जाय. हां अति करू राहिली ना तू, हप्त्यातून दोन तीन वेळा म्हणते माझी तब्येत खराब आहे. हां कामाच्या धाकानं तुझी तब्येत खराब होऊन जाते, एवढं नाटक नको करू ना. जाऊ दे माय, मी ना तर तुम्हाला चांगली आयडिया सांगितली, तुम्हाला ऐकायची असेल तर ऐका, नाही तर नको ऐकू. चालली बापा मी, माझ्या नाटक करायचा टाईम झाला आता. हां आता माझा नवरा येतच असेल वावरातून, चल जातो मी, मला डोक्याला पट्टी गिट्टी बांधून झोपून बी जायचं आहे. हां येतो मी आता, डोक्याला पट्टी गिट्टी बांधतो मस्त आणि झोपून राहतो. चला बोला मग तुम्ही, मी चालली घरी. हां माझा टाईम झाला आता घरी जायचा, मी चालली. आणि जाय मग जाय सटकन पटकन जाय आणि डोक्याला पट्टी गिट्टी बांधून झोपून राह, जाय सटकन पटकन, नाही तर सांबा येऊन जाईन घरी पहिलेच. हो ना सुभद्रा, चालली ना, चालली ना मी. जाय मग माय सटकन पटकन जाय घरी. पण शांताबाई मला चंपाबाईची आयडिया आवडली पण. हां आयडिया तर तगडी दिली ती ना, मस्त आयडिया दिली. हां अशी आयडिया करू शकतो पण आपण, है ना?
हो गीताबाई, मला बी आयडिया लय आवडली बाई ना. हां मस्त आयडिया दिली तिनं, मी बी करून पाहू का असं नाही तर? हां मी बोलून पाहू का खोटं की माया आज डोकं दुखू राहिलं, मी स्वयंपाक नाही करू शकत असं, मी करून पाहू का नाटक?
ओ माय बाई निर्मला, ते ऐकू नको माहिती चंपा गिंपाचं, तिच्या गोष्टीत नका येऊ तुम्ही.
पण शांताबाई आयडिया तर मस्त दिली तिनं. हां तसं तर आपल्याला कामच करावं लागते. हां कधी म्हणत नाहीत बा आपल्या घरचे माणसं की आज राहू दे मी कामं करतो का असं का तसं, मग असंच करून काम करून घ्यायची त्याच्यापासून, मग काय करायचं तर बाय ना.
राहू दे हो माय, खोटं नको बोलू, खोटं बोलून किती दिवस चालत असते, एक ना एक दिवस खोटं पकडल्याच जाते. हां तुझ्या पोराचं आता लग्न होणार आहे, तुला सून येणार आहे. हां त्या सुनीनं असंच नाटक केलं तर तू काय म्हणशील? हां बरोबर आहे म्हणशील का मग? हां सुनीचं बरोबर म्हणशील का तू?
हो शांताबाई, हे बरोबर बोलली तू, बरोबर बोलली माय.
मी तेच म्हणून राहिली, खोटं बोलून काय कामं करून घ्यायचे, करून घ्यायचेच आहे तर प्रेमानं चांगल्यानं सांगायचं की बा आज माझी कामं करायची जीवार आली, आज मी नाही करत, आज तेवढं करून घ्या बरं तुम्ही, किंवा स्वयंपाक नाही करत आज खिचडी बनवतो, खिचडी बनवून टाकायची. नाही तर म्हणायचं की आज माझी तब्येत खराब आहे तर जा बा तुम्ही हॉटेलमधून जेवण करून या, हां आज स्वयंपाक नाही बनवू शकत असं म्हणू शकतो बा आपण. पण असं खोटं बोलून नाटक करणं हे करणं हे नाही पटलं बा आपल्याला, हे नाही पटलं. चल माय बाई, बरं झालं टायमावर आली घरी. हां नाही तर आमच्या घरचे येऊन गेले असते घरी आणि म्हटलं असतं तू इथं तब्येत खराब आहे आणि गावभर घुमायला कशी काय गेली. हां मग कल्ला केला असतं त्यानं. हां माय खोटं पकडलं गेलं असतं. बरं झालं माय लवकर आली मी घरी वापस. चल आता अंगावर गिंगावर घेतो आणि झोपून राहतो डोकं गिकं बांधून.
हा तब्येत अजून चांगलीच नाही झाली वाटते चंपाची. भांडे तसेच पडले आहे, धुणं तसंच पडलं आहे. हा घराला झाडू झाडू नाही मारेल, काही नाही मारेल. आणि काय करू राहिली चंपा काय माहित. चंपा, ओ चंपा.
अरे नाही बाई, आलं वाटते माणूस. आता नाटक करायला लागेल बा. हा काहीच कामं नाही करेल मी ना, भांडेही नाही धुतले आणि कपडेही नाही धुतले आणि झाडझूड बी नाही केली घराले. हा तसाच गिदाडा पडेला पुऱ्या घरात नाही. हा झोपायचं नाटक करतो, म्हणतो की लय तब्येत आहे नाही खराब आणि हिव वाजून ताप येऊ राहिला मला. हा असंच सांगतो आता. <laughs> किती हुशार आहे ना मी, ऐका कोणी माझ्यासारखं हुशार.
अ, काऊन चंपा अजून की झोपलीच आहे का तू? तुला बरंच नाही वाटत आहे का?
हा आले का बाप्पा तुम्ही? हो ना, माझ्या डोकं लय दुखत आहे आणि ताप आहे आणि लगे थंडी वाजून ताप आहे, लगे थंडीच वाजू राहिली बा, बेजान थंडी वाजू राहिली.
पाहू दे बरं ताप किती आहे, हात लावून पाहू दे.
हा ना बाप्पा किती ताप आहे तर मी का खोटी बोलू राहिली?
अ, चंपा मी तर पाहिलं, अ, ताप तर नाही आहे पण अंगाले.
अवा अंदरून ताप आहे ना मले, अंदरून ताप आहे, हड्डीचा ताप आहे, हड्डीचा. आणि तो ताप नसते दिसत, हड्डीचा ताप नसते दिसत, एकदम अंदरून ताप आलेला आहे मले.
असं असं कर मग आराम आराम कर.
आहे कोणी माझ्यासारखं हुशार? हा हा माझ्यासारखं हुशारच नाही कोणी. हा कसे कामं करून घेतो मी, हा मी कसे कामं करून घेतो, किती हुशार आहे मी.
अरे काहीच तर नाही आहे भाजीचं घरी, भाजीचं नाही आणलं लेक मी ना. अं, काय बनवू, खिचडीच बनवून देतो. हं, खिचडीच बनवून देतो. अं, चंपा खिचडी बनवून देतो मी.
हो बाप्पा बनवा ना, काय जे बनवायचं आहे ते बनवा. थोडंसं खाईन मी, काही जास्त खात नाही मी, थोडंसं खाईन.
हा बरं आराम कर तू, बनवतो मी खिचडी बनवतो.
हो ना ठीक आहे, बनवा मग खिचडी बनवा.
आणि तुझ्यासाठी गोळ्या आणतो म्हटलं मेडिकलमधून, नाही तर चल दवाखान्यात.
नाही नाही मीच जातो दवाखान्यात, तुम्ही पैसे देऊन द्या फक्त मला, दवाखान्यात झाले जातो मी, मी वजे वजे जातो दवाखान्यामध्ये, पैसे देऊन द्या फक्त तुम्हाला, तुम्ही स्वयंपाक करून ठेवा तोपर्यंत येतो मी दवाखान्यातून.
पण जाऊ शकशील का तू? तब्येत तर जास्तच खराब वाटत आहे तू मला, मी घेऊन जातो नाही तर दवाखान्यात चल.
नाही नाही बापा मीच जातो, देऊन द्या पैसे, पैसे देऊन द्या फक्त तुम्हाला.
चल बुवा आता खिचडी तर झाली, आता थोडेसे पापड तळतो. अं, चंपाची तब्येत खराब आहे तर तिचं तोंड कडू झालं असेल तर तोंडाला चव येईन थोडंसं, मग तिच्यावाल्या थोडे पापड गिपड तळून देतो तिथे खिचडी संग खायला. चंपाची तब्येत तिला खराब आहे, तिला म्हटलं होतं मला घेऊन चाल म्हणून सोबत, मला घेऊन चाल, चक्कर गिक्कर येईन काही पळशीन गिळशीन, पण मला घेऊनच नाही गेली ते. आता काय माहित बरोबर आली पाहिजे बा घरी. आता कोणत्या दवाखान्यात गेली आणि कोणत्या नाही, आता मागून मी गेलो असतो तर आता कोणत्या दवाखान्यात गेली तेही नाही माहित मला. कधी येते काय माहित चंपा बी. होटले मला झाले पुरलं असतं तिच्यासोबत दवाखान्यामध्ये, ते मला घेऊनच नाही गेली. पण
काय कसं कामाला लावलं मी नाही ह्या माणसाले, हाय कोणी माझ्यासारखं हुशार? हा मस्त पैसेही झाले माझं, दवाखान्याचं नाव केलं, दवाखान्यात झाले पैसे द्या म्हणून, आणि पैसेही झाले माझं, आणि आता येणं स्वयंपाकी करून घेतलं. आई तो इथं खाली भेटीन आता, मग गावातून एक चक्कर अशीच मारून आली आणि म्हटलं चालली मी दवाखान्यामध्ये, आणि पैसेही आले माझं, आणि आई तर खाणं बी आणि कामही नाही करायला लागेल काही. हाय कोणी माझ्यासारखं हुशार? <laughs>
आली का चंपा तू दवाखान्यातून? आणि एवढी काय खुश दिसू राहिली बा, काय बोलू राहिली, काय म्हणून राहिली?
कायची खुश आहे बाबा मी, माझी तब्येत किती खराब आहे माया मला माहीत.
अं, काय म्हणत होता तो मग डॉक्टर?
हां डॉक्टर म्हणे लय तब्येत खराब आहे म्हणे तुमची, दोन सलाईना लावून घ्या म्हणे, आणि जास्तच तब्येत खराब आहे म्हणे, तर उद्या या म्हणे दवाखान्यात मी सलाईना लावाले, दोन सलाईना लावून देतो म्हणे उद्या तुम्हाला.
हो का, अं, बरं मग मी येतो त्या संग उद्या सलाईन लावायला घेऊन जातो तुले, अं, लावून देतो दोन सलाईना म्हणते डॉक्टर, दोन सलाईना लावून देतो.
नाही नाही तुम्ही कायले, तुम्ही वावरात नाही जा, तुमचं काम कायले पाळता, मी जातो ना वजे वजे जातो मी दवाखान्यात नाही, काही टेन्शन नका घेऊ तुम्ही, तुम्ही कायले काम पाळता तुमचं, तुम्ही कामावर जा. हां कामावर जासान तेव्हा खाऊ बा आपण, नाही तर काय खाऊ. हां जा तुम्ही कामावर जा, मी चालले जाईन वजे वजे दवाखान्यात नाही. काय करा बापा आता कोणी करणार नाही आता.
राहू दे ना वा, एक दिवस नाही गेलं तर काही नव्हतं काम आले. तुझी तब्येत जास्तच खराब आहे ना, मी घेऊन जातो दवाखान्यात, राहू दे.
हे माहिती बाई, हे माणूस काय मी घेऊन जातो मी घेऊन जातो करत आहे. आता ह्या माणसाला कसं तरी सलटावं लागेल मला. नाही नाही जातो ना मी, जातो वजे वजे जातो मी, तुम्ही टेन्शन नका घेऊ, तुम्ही जा जा कामावर.
जाऊ दे, उद्याची उद्या पाहू. अं, खिचडी खाऊन घे आणि गोळ्या घेऊन घे आणि झोपून राह तू. अं, कामाचं टेन्शन नको घेऊ, बाकीची कामं मी करून टाकेन. जाय तू झोपून जा.
बरं बापा, तुम्ही म्हणत आहे तर मग जाऊन झोपतो मी. अं, मी थोडीशी लेटतो आणि तुम्ही माझ्यासाठी घेऊन या मग खिचडी खिचडी खाले थोडीशी, थोडंसं खातो काही आणि मग गोळ्या घेतो. अं, आणा मग मला खाले.
हो हो आणतो आणतो.
हाय कोणी माझ्यासारखं हुशार हं? हाय? आणा मग लवकर, मी वाट पाहू राहिली. आणा मग माझ्यासाठी खाले लवकर. हे पापड गिपड तळले ना, पापड गिपड बी घेऊन येसान थोडेसे खाले. माझं तोंड थोडंसं खराब झालं, ताप आहे ना लय दिवसाचा मला बारीकवाला, अं, त्याच्याच्यानं माझं तोंड लय खराब झालं, पापड बी घेऊन येसान.
हो हो सर्व सांगतो मी, जाय जाऊन लेट तू, तुला चक्कर बी करीन. अं, पकडून घेऊन जाऊ का तुले भाजीपर्यंत घेऊन जाऊ का?
नाही नाही राहू द्या राहू द्या, जातो मी जातो. <laughs>
अं, चंपाची तब्येत जास्तच खराब वाटत आहे मला. हां, इले चांगल्या दवाखान्यात न्या लागेल, सिटीमध्ये घेऊन जा लागेल इले इले चांगल्या डॉक्टरची गरज आहे. आता पाहतो ना आता इथं काय आराम येते का नाही आहे, तिच्या गोळ्या देतो तिले, आराम नाही आला तर तुला दुसऱ्या दवाखान्यातच घेऊन जा लागेल. जास्तच कमजोर दिसू राहिली मला. आता मोसम बी तर तसाच चालू आहे, घडीत पाणी आणि घडीत ऊन आणि घडीत काय थंडी, म्हणूनच तर तब्येत खराब होऊ राहिल्या, म्हणून तब्येत खराब झाली असेल चंपाची.